तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे माझा आज 4000 वॉच टाईम आहे की जो कंप्लीट झालेला आहे. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल. आणि आज मला तुम्हाला सांगताना खूप सारा आनंद होतोय की तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला मला, म्हणून माझा आज 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम की जो आपल्याला 365 दिवसांच्या आत कंप्लीट करायचा असतो, तो आज माझा कंप्लीट झालेला आहे. म्हणून म्हटलं चला ही अशी मस्त एवढी छान गुड न्यूज आहे की जी आपल्या सगळ्या फॅमिलीसोबत शेअर केलीच पाहिजे. आणि जे पण माझ्या लाईफमध्ये घडत होतं सगळं मी तुमच्यासोबत शेअर करतच होते. जसं की सुख असो, दुःख असो, सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मी तुमच्यासोबत आज पुन्हा एक माझी छोटीशी जर्नी आहे जी यूट्यूबची, की चॅनल अकाउंट म्हणजे आपलं जे चॅनल आहे ते कसं काय क्रिएट केलं मी किंवा कसं काय माझ्या डोक्यात आलं ते, तर 4000 वॉच टाईम मी कसा पूर्ण केला, याच्यामधला जो पिरियड होता ना तो मला तुमच्यासोबत आज शेअर करायचा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. माझ्यासारख्याच तुम्ही पण नवीन असाल तर तुम्हाला ह्याचा नक्कीच फायदा होईल. चला मग मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते की माझं चॅनल आहे ते कधी ओपन झालं. तर माझं चॅनल हे जानेवारी महिन्यात 6 जानेवारी I think तेव्हा माझा पहिला ब्लॉग गेलेला आहे. आणि माझ्या मनात पण नव्हतं की मी येत्या जानेवारीमध्ये यूट्यूब चॅनल ओपन करणार आहे किंवा असं काहीच माझ्या मनात नव्हतं. जसं तुम्ही मी आपण यूट्यूब बघतो, सगळ्यांचे ब्लॉग बघतो, तसे पण मीही बघत होते. आणि माझा मोठा मुलगा आहे शिवाय, की जो मला म्हटला की तुला एवढं बोलता येतं, तुला एवढं करता येतं, तर तू ब्लॉग का स्टार्ट करत नाही? पण मग मी कधी मनावर घेतलंच नव्हतं. पण मग एकदा असं झालं की 4 जानेवारी असेल की मी ब्लॉग बघत होती आणि तो मला म्हणतो की फक्त ब्लॉग बघत राहा, तू स्वतः मात्र काहीच करू नको. जेव्हा त्याने हा डायलॉग मला मारला तेव्हा मला कळलं की नाही, माझ्या मुलाला एवढ्या अपेक्षा आहे की मम्मी म्हणते तर आपण केलं पाहिजे. आणि मी खरं सांगते, मी चॅनल यासाठी ओपन केलं की कॅमेराची सवय की जी माझ्या मुलांना होईल, डायरेक्ट बोलायची त्यांना सवय होईल, त्यांच्या डेअरिंग येईल. अजून ते छोटेच आहे, जर आपण त्यांना आत्ता सवय लावून दिली तर पुढे चालून त्यांना खूप सारा फायदा होईल असा मी विचार केला. आणि 5 जानेवारीला ब्लॉग शूट केला, 6 जानेवारीला तो आम्ही अपलोड केला. आता मी सांगते पहिल्या ब्लॉगची कहाणी. पहिला ब्लॉग जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा अक्षरशः सुचत पण नव्हतं की काय बोलावं, कारण तुम्ही माझे स्टार्टिंगचे ब्लॉग बघा, डायरेक्टली कॅमेरा घेऊन बोलायचे असं मी काही केलेले होते सुरुवातीचे, म्हणजे जवळपास सहा महिने तरी माझे तसेच ब्लॉग चाललेले. आणि त्यात पण एक महिना माझा गॅप गेलेला. आता ज्यांनी पहिल्यापासून माझे ब्लॉग बघितले त्यांना माहिती की माझा एक महिना गॅप का गेलेला.
तर मग माझे मुलं आहे की जे पहिले कोणाशी बोलायला पण असे घाबरत होते, ते या ब्लॉगिंगमुळे डायरेक्टली बोलायला लागले. तर तुम्हीच उदाहरण घ्या किंवा तुम्हीच विचार करा, एखादं परकं व्यक्तीच्या समोर आलं तर आपल्याला काय बोलावं ते सुचत नाही. परकं सोडा, ओळखीचा जरी व्यक्ती असला तरी काय बोलावं ते आपल्याला कळत नाही. तर इथे डायरेक्ट कॅमेरासोबत आपणच गप्पा करायच्या आहे. किती कठीण टास्क होता. आणि तो पण म्हणजे एकदम असं कॉन्फिडन्सली बोललं पाहिजे किंवा अटकलं नाही पाहिजे, असं काहीतरी होतं सुरुवातीला. पण त्या पिरियडमध्ये पण माझे मुलं खूप छान बोलत पण होते आणि त्यांना खूप प्रॅक्टिस पण झाली आणि मी पण हळूहळू हळू सुधारली आणि जो कॉन्फिडन्स होता माझ्यामध्ये बोलायचा तो नक्कीच आला. मध्ये मध्ये आम्ही अटकत होतो आणि सुरुवातीला तर असं व्हायचं की काय रे शिवाय, आपला तर फक्त 4च मिनिटाचा ब्लॉग झाला, आपण काहीच नाही बोललो, काय रे आपला 5च मिनिटाचा ब्लॉग झाला, असं काही आमचं स्टार्टिंगला होत होतं. पण नंतर हळूहळू इतकी सवय लागली ना आम्हाला कॅमेरासमोर बोलायची की आम्ही 10-15 मिनिटाचा ब्लॉग तो एका मिनिटात, I mean एका याच्यामध्ये बनवून घेत होतो, एका क्लिपमध्ये, सॉरी एका मिनिटात नाही, एका क्लिपमध्ये, की आम्ही समजायला लागलं आम्हाला की आपण काय बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि त्या व्हिडिओजला पण खूप छान रिस्पॉन्स मला भेटत होता, सगळ्यांना व्हिडिओज पण आवडत होते. आणि 500 सबस्क्रायबर्स आणि 3000चा जो होता आपला वॉच टाईमचा क्रायटेरिया आपल्या यूट्यूबचा, तो आम्ही लवकर कंप्लीट केला. तरी लवकर म्हणण्यापेक्षा गणपतीत तो कंप्लीट झाला, कारण मध्ये माझा थोडा स्टॉप गेला आणि थोडं फॅमिली रिझन होतं त्यामुळे, नाहीतर मी असा कधीच गॅप हा घेतलेला नव्हता. तर 500 सबस्क्रायबर, 3000 वॉच टाईम, तो पण मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यावर पुढे आपल्याला काय प्रोसेस करायची असते. जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज जाऊन तो एक ब्लॉग नक्की बघा. आणि त्यानंतर माझं जवळपास 1 महिन्यामध्येच सगळं काही पूर्ण क्लिअर झालं. म्हणजे 1000 वॉच टाईम हे 1 महिन्याने म्हणता येणार, 2 महिने तरी लागले असतील. 2 महिन्यांमध्ये माझं पूर्ण 4000 वॉच टाईमचा क्रायटेरिया पूर्ण झाला आणि फायनली माझं चॅनल गेलं आहे मॉनिटाईजसाठी. आता तुम्ही म्हणाल की चॅनलचा अजून ईमेल आलेला नाही, काहीच नाही, तरी तू कसं काय ब्लॉग केला? तर मी दरवेळेस जे काय माझ्या आयुष्यात सुख दुःख आनंद आलेला आहे तो मी सगळा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि मला तुम्हाला खात्री आहे की आपलं जे चॅनल आहे ते 100% मॉनिटाईज होणारच आणि मॉनिटाईज झालं की ते पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. कारण आपण काही कोणाचं कॉपीराईट केलेलं नाही आहे, कारण जे आहे ते स्वतःचं आहे, स्वतः आपण कंटेंट क्रिएट केलेला आहे, कॅमेरा घेऊन स्वतः बोललेलो आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना खात्री असते की आपलं चॅनल हे 100% मॉनिटाईज होणार. आता सांगते मी की कसं ते कंप्लीट केलं. तर आता तुम्ही किंवा आम्ही मनुष्य आहे, आपल्याला अशी तुलना करायची खूप सवय असते की हिचं असं माझं का नाही, तिचं तसं माझं का नाही. तर सगळ्यात मेन पॉईंट, मी कोणाशी तुलनाच केली नाही की मला व्ह्यूज किती येत आहे. ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर माझ्या यूट्यूबवर सुरुवातीला कोणीच मैत्रिणी नव्हत्या. त्यानंतर 1-2 मैत्रिणी माझ्या यूट्यूबवर झाल्या आणि त्यानंतर आमचं थोडंसं बोलणं वगैरे झालं.
पण मी कधीच असं तुलना केलेली नाही. जर तुम्हाला यूट्यूबवर सक्सेस पाहिजे असेल तर सगळ्यात मेन म्हणजे तुम्ही जेव्हा व्हिडिओ टाकता तेव्हा हिच्या व्हिडिओला व्ह्यूज किती आहे, तिच्या व्हिडिओला व्ह्यूज किती आहे आणि माझ्या व्हिडिओला व्ह्यूज किती आहे हे चेक करणं सगळ्यात आधी बंद करा. कारण व्ह्यूज चेक करून काय होतं माहिती का, आपल्याला कधी कधी डिमोटिव्ह होतं की अरे यार, आणि डिप्रेस पण फील व्हायला लागतं की मी आणि ती सोबतच व्हिडिओ टाकते तरी आमचे चालत नाही, तिचं कसं काय चालतंय आणि तिचं एवढा वॉच टाईम कंप्लीट झाला आहे मग माझा का नाही होते, तिला एवढे सबस्क्रायबर आहे मग मला का नाही होते, असं आपल्या मनात यायला लागतं. त्यामुळे तुम्ही सगळ्यात पहिलं पॉईंट आहे की दुसऱ्यांचे चॅनलवर जाऊन व्ह्यूज चेक करणं बंद करा. आणि मी एक मला सांगायचं आहे, आपण नवीन यूट्यूबर्स असतो, आपण आहे ना काय करतो, सबस्क्रायबर्सच्या मागे पळतो. तर मला एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सबस्क्रायबर्स जे आहेत ना ते कसे पण कंप्लीट होतातच, 1000 सबस्क्रायबर्स आपल्याला मिळतातच. आपण फोकस कशावर केला पाहिजे, तो वॉच टाईमवर, की आपल्याला वॉच टाईम हा जास्तीत जास्त कसा मिळेल. आता मी एक सिम्पल आहे तुम्हाला सांगते, जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं तर त्यानंतर YT studio पण डाउनलोड केलं. मग त्यात मला दिसलं की 365 दिवसात 4000 वॉच टाईम झाला पाहिजे. मग मी सिम्पली सांगते तुम्हाला, मी डायरेक्ट कॅल्क्युलेशन करून घेतलं की 365 दिवस आहे तेवढ्यात आपल्याला एवढं वॉच टाईम कव्हर करायचा आहे, म्हणजे दिवसाला किती वॉच टाईम भेटला पाहिजे आणि महिन्याला किती झाला पाहिजे, असा काही तो मी क्रायटेरिया बनवून घेतला स्वतःचाच आणि त्याप्रमाणे काम करायला लागले. आणि मग मी बघत गेली की आज मला किती भेटतोय वॉच टाईम, उद्या किती भेटतोय, काल किती भेटला, असं करून ज्या व्हिडिओजला कमी पडला आहे त्या व्हिडिओत काय इम्प्रूव्हमेंट करता येईल त्यानुसार मी पुढचा व्हिडिओ टाकत गेली आणि मला वॉच टाईम भेटत गेला. मग तुम्ही पण असंच करू शकता. सगळ्यात पहिले कॅल्क्युलेशन करा की महिन्याला आपल्याला किती वॉच टाईम हा भेटलाच पाहिजे, तर तुमचा बरोबर 4000चा क्रायटेरिया आहे तो पूर्ण होऊन जाईल. आणि जे आपले सबस्क्रायबर्स आहेत की जे तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमधून भेटून जातील. जर तुम्ही मी सांगते, मी सुरुवातीला दररोज शॉर्ट्स आणि एक लाँग व्हिडिओ अपलोडच करत होते. खूप सारी धावपळ होत होती, जीवाचे हाल होत होते, पण मला सबस्क्रायबर्स पण पाहिजे होते आणि वॉच टाईम पण पाहिजे होता. सबस्क्रायबर्ससाठी मी टाकला शॉर्ट व्हिडिओ आणि वॉच टाईमसाठी टाकायची मी लाँग व्हिडिओ. आणि मी खरं सांगते, एक दिवस पण व्हिडिओ टाकण्यात गॅप घेऊ नका. जर खूपच इमर्जन्सी आहे, जे शक्यच नाही आहे, की जसं माझ्या बाबतीत झालं होतं, एप्रिल महिन्यात माझा गॅप गेलेला आहे, कारण इम्पॉसिबल होतं माझ्यासाठी व्हिडिओ टाकणं तेव्हा आणि मन पण लागलं नसतं, त्यामुळे तेवढा माझा गॅप गेलेला आहे. त्यानंतर मी कंटिन्युअसली यूट्यूबवर काम हे करतच राहिले. तुम्हाला व्ह्यूज किती भेटताय त्याच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका, फक्त लक्ष द्या आपण व्हिडिओ रोज कसाच जाईल. आणि कसं असतं माहिती का, जर आपण आज व्हिडिओ टाकला ना की लगेच डोक्यात येतं की उद्या काय करायचं, उद्या काय करायचं, म्हणजे ती कंटिन्युअसली चालू असते ती प्रोसेस. तर आपलं डोकं पण आहे ना ते शार्प असतं आणि ते आयडिया देत असतं की अरे आज हा टाक, उद्या तो टाक. पण जर तुम्ही एक दिवस गॅप घेतला ना, दुसऱ्या दिवशी तेच डोकं तुम्हाला म्हणेल जाऊ दे ना, आज पण गॅप घेतला तर काय फरक पडतं, करूया परवा, असं असतं. म्हणजे आपलं जे माइंड आहे ना ते खरंच विचित्र आहे. त्यामुळे तुम्ही रोज रोज त्या माइंडला सांगा की मला आज व्हिडिओ गेलाच पाहिजे, तो माइंड तुम्हाला सांगेलच की तुम्ही कशावर टॉपिक बनवायचा आहे, म्हणजे तो आपल्याला हेल्प करतो विचार करायला. पण जर तुम्ही एक दिवस जरी गॅप घेतला ना की दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ टाकायला खूप कंटाळा पण येईल आणि सगळ्यात मेन म्हणजे टॉपिक सुचणारच नाही की अरे यार काय टॉपिक द्यावा. तर तसं मी अजिबात केलं नाही. खूप जणींचे मला कमेंट पण असायचे आणि की ते म्हणायचे पण की तू कसं काय एवढं करते की दररोजचा लॉंग व्हिडिओ आलाच पाहिजे आणि घरातले कामं पण, दोन दोन मुलांचं पण, तुझ्याकडनं असं सगळं होतं कसं काय. तर ते म्हणतात ना की आपण ठरवलं की सगळं होतं, प्रयत्नाशी परमेश्वर, तसे काहीतरी होतं. आणि मी यूट्यूबला नेहमी जॉब म्हणूनच बघितलं की माझा हा जॉब आहे, मला तो करायचाच आहे. असं नाही की म्हणजे पैसेच मिळवायचे, मला हे खरं बघायचं होतं की मॉनिटायझेशन म्हणजे काय असतं, 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यावर पुढे काय येतं ते बघण्यासाठी ती क्युरिओसिटी असते ना, अशी उत्सुकता, ती माझ्यात होती. आता मॉनिटाईज होईल किंवा नाही होईल किंवा पैसे भेटतील नाही भेटतील तो पुढचा भाग आहे, पण हे झाल्यावर काय येतं ते मनात अशी उत्सुकता असते ना, ती माझ्यात खूप होती आणि ती मला कंप्लीट करायचीच होती. मी ठरवलंच होतं की 365 दिवसांच्या आत आपलं 4000 वॉच टाईम कंप्लीट झालाच पाहिजे. तर तुम्ही रोज व्हिडिओ टाका, तुम्ही एकही दिवस गॅप घेऊ नका. त्याने काय होणार आहे, समजा आजच्या व्हिडिओला कमी वॉच टाईम भेटला ना तर उद्याच्या व्हिडिओचा वॉच टाईम ते दोघं ॲड करून तुम्हाला 14-15 घंटे आरामात भेटतील. मला तरी भेटायचे. मला दिवसाला कधी 13, 15, 16 आणि कधी कधी तर डायरेक्ट 20, 21 असा वॉच टाईम भेटत गेला. त्यामुळे माझं चॅनल लवकर ग्रो झालं आणि 4000चा क्रायटेरिया आहे की तो मी पूर्ण केला. आणि सगळ्यात पुढची मेन थिंग म्हणजे की मला कधी निगेटिव्ह कमेंट्स आल्या नाही, कारण निगेटिव्ह कमेंट्स आल्या की माणूस खूप खचून जातं आणि विचार करतं की अरे ही निगेटिव्ह कमेंट्स आली, आपण कुठे चुकतोय का, हे करतोय का, असं खूप मनात येतं. पण मी आता इथून पुढे ठरवलेलं आहे की आता आपण एवढा मोठा टप्पा पार केला आहे तर आपण काहीतरी करतोय तर आपल्याला निगेटिव्ह कमेंट्स हे येणारच. तर निगेटिव्ह कमेंट्स आले ना तरी ते आम्ही पॉझिटिव्हलीच घेणार आहे, त्यांना पण छानच रिप्लाय देणार आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही त्या निगेटिव्ह कमेंट्सचं, मी पण घेणार नाही आणि तुम्ही पण घेऊ नका, कारण आपल्याला अजून खूप सारं पुढे जायचं आहे, खूप सारी दुनिया बघायची आहे, खूप सारे पडाव पार करायचे. तर आपण आत्ताच निगेटिव्ह कमेंट्सला घाबरलो तर पुढे काहीच होणं शक्य नाही आहे. तर आतापर्यंत तरी आलेल्या नाही आहे आणि जर इथून पुढे आल्या तर त्या आपण सगळ्यांनी पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे. आता राहिला प्रश्न पुढचा की व्ह्यूज कसे वाढवायचे, तर काय करा, म्हणजे मी भरपूर प्रत्येककडनं ऐकलेलं आहे की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका, परत शॉर्ट व्हिडिओ टाका आणि मग तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमधून पुन्हा व्ह्यूज भेटतील, ते लॉंग व्हिडिओवर पण येतील. पण माझा अनुभव आहे, जे सबस्क्रायबर्स आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओमार्फत भेटतात ना, की ते जास्त करून लॉंग व्हिडिओ बघतच नाही. मग ते असं होतं की सबस्क्रायबर्सचा आकडा इथे आणि व्ह्यूजचा आकडा इथे. त्यापेक्षा जोपर्यंत मॉनिटाईज होणार नाही, म्हणजे मी ठरवलेलं होतं की जोपर्यंत 4000चा क्रायटेरिया पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी जो लॉंग व्हिडिओ आहे त्याचा छोटा करून शॉर्टमध्ये टाकणार नाही, कारण मला रिस्क ही अजिबात घ्यायची नव्हती. कारण यूट्यूब हे कधी काय शोधून काढेल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे मी शॉर्ट्स व्हिडिओ नेहमी वेगळे ठेवले आणि लॉंग व्हिडिओ नेहमी वेगळे ठेवले. पण मला शॉर्ट्समधून पण सबस्क्रायबर्स मिळत गेले आणि जे सबस्क्रायबर्स मिळत गेले ते सगळे मला लॉंग व्हिडिओमधून जास्त भेटलेले. त्यामुळे माझे दिवसाला म्हणजे एकदा व्हिडिओ अपलोड झाला की रात्रीपर्यंत मला 100च्या पुढे व्ह्यूज हे गेलेलेच असतात. आणि काहींचं असं होऊन जातं ना की सबस्क्रायबर्स खूप आहेत पण व्ह्यूज खूप डाऊन आहेत आणि मग ती स्वतःची स्वतःला असं गिल्टी फील व्हायला लागतं की अरे कोणी जर माझ्या चॅनलवर आलं तर काय म्हणतील की सबस्क्रायबर्स बघा आणि व्ह्यूज बघा. त्याच्यापेक्षा तुम्ही सबस्क्रायबर्सच्या मागे पण पडू नका. आपलं छान कंटेंट आहे की जो यूट्यूबला देत राहा आणि यूट्यूब पण तुम्हाला तुमचे व्हिडिओ नक्कीच पुढे रिकमेंडेड करत राहील आणि तुम्हाला व्ह्यूज हे वाढत राहतील. तर असं काही होतं की रोज व्हिडिओ टाकत गेली, त्याच्यामुळे मला 14-15 घंटे हे डेली मिळत गेले. मी व्ह्यूजच्या मागे पळाली नाही, व्ह्यूज किती आहे व्ह्यूज किती आहे. मी हे बघितलं की ह्या व्हिडिओमधून मला किती वॉच टाईम भेटलेला आहे. बस माझं मेन तेच होतं, व्ह्यूज चेक नाही केले, वॉच टाईम बघितला आणि ज्या व्हिडिओमध्ये वॉच टाईम मला जास्त मिळत होता त्या प्रकारचे व्हिडिओ मी करायचा प्रयत्न केला. तसं बघायला गेलं तर माझे 1-2 शॉर्ट्स आहेत जे चांगले चाललेत, व्हायरल गेलेत, त्यांच्यामुळे पण मला सबस्क्रायबर्स भेटले. आणि 1, 2, 3 माझे लॉंग व्हिडिओ आहेत की जे पण चांगले चालले आणि त्याच्यामुळे पण मला वॉच टाईम हा चांगला भेटला आणि त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले आणि हे सगळं साध्य झालेलं आहे तुमच्यामुळे. आणि आता इथून पुढे पण तुम्ही मला असाच सपोर्ट असू द्या कायम, माझे व्हिडिओ पण बघत राहा. आणि मेन म्हणजे ना असं बोलताना खूप भीती वाटायची की मी काही चुकते का, माझं काही चुकेल का, माझ्याकडनं काही होईल का, असं म्हणजे मनात असं खूप प्रश्न असायचे. आपण काम करत गेलो ना की त्याच्यामध्ये आपण बरोबर सॉल्व्ह होतो आणि आपल्याला सगळं काही जमायला लागतं. आणि जेव्हा आपला हाफ मॉनिटाईज होऊन जातं ना, खरंच खूप भारी पण वाटतं आणि असं प्राऊड फील होतं की नाही मी हे ठरवलं होतं आणि मी ते केलंच. आणि हा सगळ्यात मेन थिंग मला तुम्हाला सांगायची पुढची, शक्यतो जेवढ्यात जास्त होईल तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करा. जर तुम्ही शॉर्ट्समधून तुमचं चॅनल मॉनिटायझेशनला टाकणार असाल तर शॉर्ट्स जास्तीत जास्त अपलोड करा आणि लॉंग व्हिडिओमधून तुम्हाला करायचं असेल तर लॉंग व्हिडिओ तुम्ही रोज एक तरी टाका.
पण रोज टाका जर तुमचं मॉनिटायझेशनसाठी पिरियड खूप कमी उरला असेल तर. कारण नंतर होतं काय, 365 दिवसांनंतर आहे ना आपला मायनसमध्ये वॉच टाईम जायला लागतो आणि त्याने काय होणार आहे, आपल्याला डिमोटिव्ह पण होणार आहे की आज मी एवढा कमवला, पुन्हा एवढा मायनस झाला. पण हेच जर आपण 365 दिवसांच्या आत जर कंप्लीट करायला लागलो ना तर आपल्याला कळत चालतं की आपलं वॉच टाईम आहे जो ग्रो होतोय, कमी नाही होते. मेन माझ्या डोक्यात तीच गोष्ट होती की मला 365 दिवसांच्या आत कंप्लीट करायचं आहे. जर तो वॉच टाईम मायनसमध्ये जायला लागला असताना खरं सांगते माझ्याकडनं म्हणजे नंतर पुढे व्हिडिओ झाले असते का नाही, म्हणजे काही शक्यच नव्हतं माझ्याकडनं. तर तुम्ही पण असंच करा, तुमच्याकडे जर कमी दिवस उरले असतील, तुमच्याकडे 5-6 महिने उरले असतील तर वेळ वाया घालवू नका, रोज एक व्हिडिओ टाका. आरामात तुमचे 5 महिन्यामध्ये वॉच टाईम पण हा कंप्लीट होऊन जातो. मला एवढं एक तुम्हाला सांगायचं होतं की मायनसमध्ये वॉच टाईम जाऊ देऊ नका. आणि हां, सगळ्यात अजून एक गोष्ट म्हणजे व्हिडिओ करताना आहे ना असं खूप मनावर दडपण होतं की मी कोणाची तरी मुलगी आहे, सून आहे, तर मी व्हिडिओ करताना माझं जी पर्सनॅलिटी आहे ती योग्यच दिसली पाहिजे, चांगलीच दिसली पाहिजे. कारण माझ्यामुळे बाकीच्यांना कोणाला बोलायला नको की तुमची मुलगी अशी व्हिडिओ करते, सून तशी व्हिडिओ करते. आपल्याकडनं त्यांना असं पॉझिटिव्ह रिप्लाय जायला पाहिजे की नाही तिचे व्हिडिओ खरंच छान आहेत आणि तिचे व्हिडिओ आम्ही बघतोय, आम्हाला आवडत आहे. हे पण एक मनावर दडपण होतं. त्याच्यामुळे ना जो पण व्हिडिओ क्रिएटर व्हिडिओ करत असेल ना तर प्लीज त्याला एक कमेंट करत जा, लाईक करत जा. आणि कमेंट करायला टाईम नसेल ना तुमच्याकडे तर निदान एखादी स्माइली तरी टाकत जा, जेणेकरून एक कमेंटमुळे पण ना खूप प्रोत्साहन येतं की नाही आपला व्हिडिओ कोणीतरी बघतंय आणि त्यांना आवडतंय. तर असा काही माझा प्रवास होता 4000 वॉच टाईम पूर्ण करण्यापर्यंतचा. आणि अजून एक नक्कीच व्लॉग येईल जो मॉनिटाईजचा ईमेल आल्यानंतर येईल. आता मी फक्त थोडक्यात सांगते तुम्हाला की 4000 वॉच टाईम पूर्ण झाल्यावर काय बदल झाला. आता मी एवढं सांगते, माझा 4000 वॉच टाईम पूर्ण झाल्यावर मला व्हिडिओच्याच खाली आता डॉलरचं सिम्बॉल यायला लागलेलं आहे की जे पहिले नव्हतं येत ते आता तुम्हाला पण नव्हतं नसेल येत आणि मला पण नव्हतं येत, पण आता फक्त व्हिडिओच्या खाली ना डॉलरचा सिम्बॉल येतोय. पण 4000चा जो क्रायटेरिया पूर्ण झाल्यावर यूट्यूब आपल्यासमोर काय काय ऑप्शन देतो तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. पण आणि त्यानंतर मी कुठले ऑप्शन क्लिक केले किंवा काय प्रोसेस होती 4000 कंप्लीट झाल्यावर तेही मी नक्की सांगेल. आणि तुम्हाला मी स्क्रीनशॉट पण देणार आहे 4000 वॉच टाईम कंप्लीट झाल्याचा. कारण कसं असतं ना की लोकांना असं वाटतं की हिला व्ह्यूज तर फक्त 300, 400, 500, 600, एखादा व्हिडिओ आहे की ज्याला 1000 व्ह्यूज जात आहे आणि ही सांगते की 4000 वॉच टाईम पूर्ण झाला आहे. असे पण आजकालचे लोक आहेत की ते विचार करतात. म्हणून स्क्रीनशॉट आहे की जो मी स्क्रीनवर देणारच आहे. आणि जरी तुम्हाला दिवसाला 300, 400, 500 जरी हे भेटला, काय म्हणता, व्ह्यूज भेटले ना, तरी आपलं चॅनल आरामात मॉनिटाईज होते. कारण वॉच टाईम हा त्या व्हिडिओला तरी 9 ते 10 तास आलेलाच असतो. 200 जरी वॉच टाईम, सॉरी, व्ह्यूज आले ना, तरी 10 तास वॉच टाईम हा त्या व्हिडिओला भेटलेला असतो. आणि तुम्ही त्यानुसार कॅल्क्युलेशन करा की दिवसाला कमीत कमी 10 ते 11 तास वॉच टाईम भेटला पाहिजे, तर आपलं पूर्ण कॅल्क्युलेशन हे पुढे सुरळीत चालतं. तर असं काही माझं कॅल्क्युलेशन होतं वॉच टाईमबद्दल आणि विचार होता व्हिडिओज करण्याबद्दल. आणि मी चॅनल चालू करताना पण असा विचार नव्हता केला की मला इन्कम भेटेल किंवा मला पैसा भेटेल. मी याच्यासाठी केलं होतं की मला म्हणजे बोलायला खूप आवडतं आणि व्हिडिओ करायला तर खूप आवडतं. जसं की मी इन्स्टावर पहिले पहिले म्हणजे अजून पण टाकते, इन्स्टावर रील्स वगैरे टाकते, व्हिडिओ वगैरे बनवते. तुम्ही जर कोणी बघितलं नसेल तर प्लीज माझ्या प्रोफाईलवर इन्स्टा ID आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर ती इन्स्टावर मी पहिल्यापासून व्हिडिओ टाकत होते, त्यामुळे मनात उत्साह निर्माण झाला की आपण यूट्यूब करूया. पण यूट्यूबवर बघितलं थोडं फार कठीण आहे, पण मी शिकले. पहिले मला 4-5 महिने माझे डायरेक्ट कॅमेरा घेऊन बोलायचे व्हिडिओ होते. त्यानंतर हळूहळू व्हॉइस ओव्हरचे शिकली. आता अजून पुढे भरपूर काही शिकलेली आहे की जे तुम्हाला आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. चला मग, कारण ना खूप व्हिडिओ मोठा होऊन जाईल आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील ना तर मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला काही डाऊट असेल तोही मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तेही मी तुम्हाला नक्कीच सपोर्ट करेल. आणि असा सपोर्ट मला कायम असू द्या. जसं आत्तापर्यंत मला प्रेम दिलं आहे, तुमचा आशीर्वाद माझ्या मागे आहे, तसंच आशीर्वाद एनी टाईम माझ्यासोबत राहू द्या. आणि इथून पुढे जे आहे ना ते डॉलर बनायचं, ते मी अजिबात टेन्शन घेतलेलं नाही आहे. आता झालं तर एक दिवसाआड माझा व्हिडिओ येत जाईल आणि शक्यतो मी रोजच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. जर नाही झाला तर खूप मोठा गॅप माझा होणार नाही, एक दिवसाआड एक व्हिडिओ नक्की येईल. आपल्या $10 बनवायला वर्ष लागला तरी चालतंय, पण व्हिडिओ जे आहे ते आता कंटिन्युअसली असे चालूच ठेवायचे आहे. चला, तुम्हाला माझा यूट्यूबचा प्रवास आजपर्यंतचा कसा वाटला आहे नक्की कमेंट करा. आणि याच्यात काहीच खोटं नाही आहे, जे खरं आहे तेच मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.